Hotel Pandhari, pure veg family restaurant. मित्रांनो, आज वाटलं काहीतरी बाहेर जाऊन खावं म्हणून आज जेवण करण्यासाठी बाहेर आलो. हा आहे बीड तेलगाव रोड आणि त्या रोडवर आहे हॉटेल पंढरी. छानपैकी बसण्याची व्यवस्था आहे. या अगोदर आम्ही इथं जेवण केलं होतं खरं तर, परंतु निवांत नव्हतं ते, त्यामुळं. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या या भटकंतीच्या ब्लॉगमध्ये. आम्ही दोघंजण या ठिकाणी जेवण करण्यासाठी आलो. 2 दिवस मित्रांनो आजारी असल्यामुळं असं वाटलं की आज बाहेर जाऊन काहीतरी खायला पाहिजे. मग बीडपासून जवळच एक हॉटेल पंढरी म्हणून आहे. खूप छान जेवण त्या ठिकाणी मिळतं, शाकाहारी आहे, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि जेवण ऑर्डर केलेलं आहे. बघूयात मग काय ऑर्डर केलं आहे आज.
पनीरची भाजी, डाळ फ्राय आणि तंदूर.
अच्छा.
सुंदर सुंदर.
बर, मागच्या वेळेस आपण या ठिकाणी. तर मित्र हो, झालं असं की परवा दिवशी एक छोटासा अपघात झाला माझ्याबरोबर आणि मला इंटरनल थोड्याशा इंजुरी झाल्या होत्या. 2 दिवस घरीच होतो झोपून आणि आज असं वाटलं की बाहेर जाऊन कुठंतरी काहीतरी थोडंसं फिरून यावं. भूकही लागली होती. मग विचार केला की चला जाऊयात आणि बाहेर जेवण करूयात. तेव्हा ऑर्डर केलेली आहे हॉटेल पंढरी. हॉटेल पंढरी बीड तेलगाव रोडवर आहे. खूप छान हॉटेल आहे. तुम्हाला त्याचा व्ह्यू दाखवतो मित्र. आणि या ठिकाणचं जेवण खूप चांगलं असतं. या अगोदर आम्ही जेवण केलेलं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. मानाचा मुजरा छत्रपती शिवरायांना. आणि या ठिकाणी हे हॉटेल, हे आहे यांचं किचन. अशा पद्धतीनं खूप जबरदस्त हे हॉटेल आहे. मला वाटतं संध्याकाळच्या वेळेस इथं खूप गर्दी होत असेल. तर मित्रांनो, आता हे सॅलड आलेलं आहे, प्लेटसुद्धा लागलेले आहेत आणि लवकरच जेवण देखील सर्व होईल. इकडं पाहू शकता तुम्ही, आमच्या मालकीनबाई रील बनवत आहेत. जिथं चान्स मिळाला तिथं रील तयार केली.
हा, तर मित्रांनो, आता आम्ही मागवलेल्या भाज्या आलेल्या आहेत. भाज्या आल्या, आता वेट आहे तंदूरचा आणि सर्व केलं की जेवायला सुरुवात. तर मित्र, आता जेवण आलेलं आहे, ते सर्व होत आहे. दाल फ्राय, पनीर आणि तंदूर. आणि हे आपले वेटर आहेत, आपल्याला सर्व करतायत. क्वालिटी खूप चांगली आहे जेवणाची, त्यामुळं आम्ही आवर्जून या ठिकाणी आलेलो आहोत. क्वालिटी चांगली. एक बाईट घेऊयात. जबरदस्त, क्या बात आहे. खूप छान.
राहू द्या ना, बस झालं ना. थोडंसंच करा.
तर आता सहचारिणी सुद्धा आता जेवणाची सुरुवात केलेली आहे त्यांनी सुद्धा. कसं आहे जेवण?
खूप सुंदर आहे.
बर.
छान आहे.
चव?
पनीरची भाजी आणि तंदूर.
हां.
पनीरची भाजी आणि तंदूर.
अच्छा.
खूप छान आहे.
आणि डाळ फ्राय?
आणखीन घेतली नाही, मी घेते.
तर हे मित्र, डाळ फ्राय. बेस्ट, जबरदस्त. तर मित्र हो, शेवटच्या टप्प्यात जेवण आहे, पण राईस शिवाय हे जेवण कसं कंप्लीट होईल, म्हणून आता मागवलेलं आहे जिरा राईस. मित्रांनो, जेवण झालेलं आहे. या पंढरी हॉटेलमध्ये ज्यांनी आपल्याला जेवण सर्व केलं, या हॉटेलचे आचारी, वस्ताद म्हणतात त्यांना, खूप चांगलं त्यांनी जेवण दिलेलं आहे. आपण त्यांनाच विचारूयात की इथं काय काय मिळतं आणि कशा कशा पद्धतीनं. नाव काय साहेब तुमचं?
माझं केशव जाधव.
केशव जाधव. कुठले?
सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुका, औरंगाबाद जिल्हा.
औरंगाबाद जिल्हा.
अच्छा, मग इकडे कामासाठी?
इथं 6 वर्ष झाले इथे.
6 वर्ष झाली. बरं, काय काय मिळतं या हॉटेलमध्ये?
डाळ फ्राय आहे, दाल तडका आहे, शेव आहे, मटकी आहे, पनीर आहे, काजू करी आहे, त्यानंतर पनीर मसाला आहे, पनीर टिक्का आहे.
बर बरं, हे चव जी आहे ही तुमची स्वतःची म्हणजे काही रेसिपी आहे काही?
नाही नाही नाही, माझीच चव आहे.
हा हा तुमच्याच हाताची चव आहे.
हा, हाताचीच चव आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी यांनी आपलं हे जेवण सर्व केलेलं आहे. खूप छान जेवण होतं आणि त्यांच्या स्वतःच्या हाताला एक चव आहे.
तर त्यामुळं जेवण चांगलं असतं आणि विशेष सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवण लवकर मिळतं. तर
तंदूर बी मारतो ना मी स्वतः.
अच्छा, म्हणजे तंदूर सुद्धा तुम्ही हे करता?
तंदूर आणि जेवण माझं, मी स्वतः इथं.
तुम्ही स्वतः करता?
हा, स्वतः आपणच हॉटेल उभी केलेली आहे.
अच्छा, संध्याकाळच्या वेळेला जास्त गर्दी असेल?
फुल गर्दी असते संध्याकाळी.
अच्छा, म्हणजे मित्रांनो, आता जरी दुपारी कुणी नसलं ग्राहक तरी अशा जेवणाला कोण येऊन चाखणार नाही. तर आजचा हा ब्लॉग या ठिकाणी संपूयात. धन्यवाद तुम्ही आम्हाला जेवण दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.